नमो बुद्धाय. मित्रांनो, आपल्या सर्वांचे आपल्या मनपसंत चॅनल Manshhantiवर स्वागत आहे. आपण मिलिंद प्रश्न या ग्रंथाचे वाचन करीत आहोत. चला तर सुरू करूया आजच्या वाचनाला. उपभाग 3, सर्वज्ञ बुद्ध. भंते नागसेन, भगवान बुद्ध सर्वज्ञ होते हे खरे आहे का? होय महाराज, भगवान बुद्ध सर्वज्ञ होते. परंतु याचा अर्थ असा समजून घेऊ नये की सदा सर्व काळ कोणत्याही अवस्थेत त्यांना संसारातील समस्त बाबींची जाणीव राहत असे. तथापि ते थोडे चिंतन किंवा ध्यान करून कोणत्याही गोष्टीला तात्काळ समजून घेत होते. यातच त्यांची सर्वज्ञता होती. भंते, भगवान बुद्धांना जर चिंतनाद्वारे शोध घेऊन त्यानंतरच कोणत्याही गोष्टीचे ज्ञान होत असेल तर त्यांना सर्वज्ञ म्हणता येणार नाही. महाराज, समजा आपल्या गोदामात असलेल्या तांदळापैकी 100 गाड्या अर्धी चूक, 7 अरमन आणि 2 तुंबे तांदळाचे दाणे किती, ते भगवान अगदी क्षणात चिंता म्हणजे ध्यान करून सांगू शकत होते की ते इतके इतके लाख करोड तांदळाचे दाणे आहेत. हे सर्वज्ञतेशिवाय कोणी सांगू शकेल का? मुळीच नाही भंते. 7 प्रकारचे चित्त. महाराज, मनुष्यात वसणारे 7 प्रकारचे चित्त पाहण्यात येतात. ते असे: 1. सक्लेश म्हणजे चिकटलेले आहे असे. 2. श्रोतापन्न व्यक्तीचे चित्त. 3. सकृदायामी व्यक्तीचे चित्त. 4. आगामी व्यक्तीचे चित्त. 5. अहर्त व्यक्तीचे चित्त. 6. प्रत्येक बुद्धाचे चित्त. आणि 7. सम्यक संबुद्धाचे चित्त. पहिला, संक्लेश चित्त म्हणजे चिकटलेले आहे असे.
महाराज, लालसेच्या आहारी गेलेले, रागयुक्त, दुष्ट, मोहात बुडालेले, क्लेशांच्या भोवऱ्यात सापडलेले, तसेच शरीर रचनेची व्यवस्था न पाहणारे, सदाचाराच्या नियमात गाफील असलेले चित्त किंवा मन, कृत्याची व प्रज्ञेची जाणीव नसलेले अशा लोकांचे चित्त अतिशय जड, विकृत आणि मंद असते. ते का बरं? कारण की त्यांच्या चित्ताला शिक्षण मिळालेले नसते, म्हणजे त्यावर सुसंस्कार जडलेले नसतात. महाराज, समजा एखादा वेळू त्यांच्या राजीतून काढावयाचा असल्यास तो कधीही सहजपणे काढता येणार नाही. हे काम अत्यंत युक्ती प्रयुक्ती व हळूहळू करावे लागते, कारण अवाढव्य वाढलेला वेळू आपल्या अनंत व विशाल शाखा संपूर्ण रांजीत पसरविल्यामुळे त्याची परस्परात चांगलीच गुंतागुंत झालेली असते. अशा रीतीने फसलेला वेळू कापून काढणे अत्यंत कठीण असते. महाराज, याच उदाहरणाप्रमाणे लालसेच्या आहारी गेलेले जे लोक असतात त्यांचे चित्त अतिशय जड, विकृत आणि मंद असते. ते का बरे? तर सालसादी क्लेशांच्या रांजीत पूर्णतः त्यांची गुंतागुंत होऊन फसल्यामुळे. या 7 प्रकारच्या चित्तापैकी हा पहिला प्रकार आहे. 2. श्रोतापन्न व्यक्तीचे चित्त. दुसऱ्या प्रकारचे चित्त याहून वेगळे असते. महाराज, ज्यांनी श्रोतापन्न पदाचा लाभ करून घेतला आहे, जे कधी वाईट मार्गाने जात नाहीत, ज्यांनी सत्य ओळखले आहे आणि ज्यांना भगवान बुद्धांच्या धर्माची जाणीव झाली आहे, अशा लोकांचे चित्त आत्मभाव, कर्मकांड आणि शंका या 3 भ्रममूलक विषयापासून एकदम मुक्त, हलके व गतिमान होत असते. तथापि वरच्या म्हणजे आर्यमार्ग विषयात त्याला विचारशक्तीच्या कार्यात अडचणी येतात, कारण त्या बाबतीत ते जड, विकृत आणि मंदच असते. म्हणून त्यांची कार्ये ही मंदगतीनेच चालतात. ते का बरे?
तर तीन विषयात चित्त एकदम परिपूर्ण परिशुद्ध झालेले असते. तथापि बाकीच्या अवस्थांचे बाबतीत चित्ताचे क्लेश म्हणजे मळ मात्र कायम असतात. महाराज, ज्याप्रमाणे वेळवांच्या रांजीतील वेळू कापून काढताना 3 पेरापर्यंत शाखा तोडून साफ केल्यामुळे आणि बाकी वरच्या शाखा तशाच त्या रांजीत गुंतलेल्या अवस्थेत तोडून दिल्यामुळे वेळू ओढताना 3 पेरांपर्यंत पकडावयास किंवा ओढावयास कठीण जाणार नाही, परंतु बाकी वरचा भाग ओढून अशक्य व कठीणच होतो. ते का बरे? खालचा भाग कापून केला, साफ केला असला तरी वरचा भाग तसाच सोडून दिला आहे. महाराज, याप्रमाणेच ज्यांनी श्रोतापन्न पदाचा लाभ केला आहे अशा लोकांचे चित्त आत्मभाव, कर्मकांड आणि शंका या तीन भ्रममूलक विषयांपासून एकदम मुक्त, हलके व गतिमान होत असते. तरी पण वरच्या विषयावरील त्याला विचारशक्तीच्या कार्यात अडचणी येतात, कारण त्या बाबतीत ते जड, विकृत आणि मंदच असते. ते का म्हणून? तर ह्या तीन भ्रममूलक बाबी दूर झाल्या असल्या तरी बाकीचे क्लेश अवशिष्ट असल्यामुळेच असे घडते. हे दुसऱ्या प्रकारचे चित्त असे आहे. 3. सकृदागामी व्यक्तीचे चित्त. तिसऱ्या प्रकारचे चित्त ह्या दोन्ही प्रकाराहून अगदी वेगळे असते. महाराज, लालसा, द्वेष आणि मोह हे केवळ नाममात्र राहिले आहेत. अशा सकृदागामी व्यक्तीचे चित्त 5 अवस्थात एकदम हलके व गतिमान असते, परंतु यापेक्षा उंच अवस्थात जड, विकृत आणि मंद असते. कारण जीवनातील खालच्या दर्जाच्या 5 अवस्थांपर्यंत चित्त परिशुद्ध झालेले असले तरी वरच्या अवस्थात क्लेश अजून शिल्लकच आहे. हे असे घडते. महाराज, वेळवाच्या रांजीतून कापून काढत असता वेळू 5 पेरांपर्यंत एकदम गुंतलेल्या शाखा प्रशाखा साफ केल्यामुळे तिथपर्यंत ओढून काढावयास मुळीच कठीण जाणार नाही.
परंतु वरच्या शाखा प्रशाखा अजून रांजीत परस्परात गुंतून असल्यामुळे तो भाग ओढून काढण्यास बरीच अडचण जाते. का की वेळू खाली 5 पेरापर्यंत साफ केलेला असला तरी उरलेला वरचा भाग साफ न करता असाच सोडून देण्यात आला आहे. महाराज, याप्रमाणेच ज्यांनी सकृदागामी पदाचा लाभ करून घेतला आहे, ज्यांचे चित्त जीवनातील 5 कनिष्ठ अवस्थांपर्यंत एकदम द्रुत गतीने विचारकार्य करीत असते, का की येथे ते हलके आणि गतिमान असते, तरी पण यापेक्षा वरच्या अवस्थात जड आणि मंदच असते. हे तिसऱ्या प्रकारचे चित्त समजावे. मित्रांनो, आजचे वाचन आज आपण इथेच थांबवूया. धन्यवाद.